Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु आज मी अतिशय खास असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ असणार आहे एन सी डी संबंधित. तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये एन सी डीमध्ये तुम्ही तुमचे जे काही पेशंट असतील त्यांना देखील समुपदेशनासाठी तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडू शकतो. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, मधून स्किप करू नका. आज आमची जे काही A N C checkup camp काल होतं, म्हणजे बावीस तारखेला होतं, ते थोडंसं पोस्टपोन झालं, काही कारणास्तव पोस्टपोन झाल्यामुळे आज घेण्यात आलं व आज ए एन सी चेकअपचं कॅम्प असल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला उशीर झालेला आहे. परंतु व्हिडिओ मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. आणि अजून एक सांगायचं म्हणजे उद्या साधारणतः उद्या मी तुम्हाला या महिन्याची प्रश्नावली पाठवणार आहे. त्यामुळे तुम्ही जर या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं करून घ्या आणि बेल कॉन बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, कारण की जर समजा उद्या मी व्हिडिओ टाकला, कुठल्याही वेळेस जर व्हिडिओ टाकला तर तो तुम्हाला लगेच भेटणार आहे. परंतु सबस्क्राईब केलं नसेल किंवा बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ लेट भेटेल व त्याचा तुम्हाला उपयोग होणार नाही. त्यामुळे सुरुवातीला सगळ्यात अगोदर तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत देखील ही लिंक पाठवा. चला तर मग ज्या कारणासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे किंवा जो टॉपिक आपण आज डिस्कस करणार आहोत ते बघूया. तर बघा, the eat right movement, आजपासून थोडं कमी तेल, साखर आणि मीठ थोडं कमी. तर बघा काय करायचं आहे, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार आणि इतर असंसर्गिक आजारांची जोखीम कमी करण्यासाठी आपल्या रोजच्या आहारातील मीठ, तेल, साखर आणि चरबीयुक्त पदार्थाचे सेवन कमी करा. हा हा सर्वात महत्त्वाचा मेसेज आहे की जो तुम्ही एन सी डी कॅम्पमध्ये जे काही तुमचे बी पी शुगरचे पेशंट असतील तर त्यांना किंवा इतर सांसर्गिक आजाराचे जे काही पेशंट असतील त्यांना शंभर टक्के हे तुम्ही समुपदेशन करायचंच आहे. तर या ठिकाणी बघा व्यवस्थित चित्र वगैरे दाखवून साखर, तेल आणि मीठ कमी करण्यास सांगितलेलं आहे. तर बघा निरीक्षण काय करायचं आहे, दरमहा साखर, तेल आणि मीठ कमी प्रमाणात खरेदी करून त्याच्या आहारातील सेवन कमी करता येईल. त्यानंतर बघा कमी करा, रोजच्या आहारातून हळूहळू मीठ, साखर आणि तेलाचे सेवन कमी करा. बदल करा, निरोगी पर्यायांसह साखरेऐवजी फळांचा वापर करा. वनस्पती तुपाऐवजी दोन तीन प्रकारच्या तेलांचा वापर करा. म्हणजे आपण जे काही एकच प्रकारचं तेल वगैरे प्रत्येक महिन्याला वापरतो तर ते वापरण्याऐवजी तुम्ही दोन तीन प्रकारचा म्हणजे बदलून बदलून तेल देखील वापरू शकता. आणि तुमचे जे काही म्हणजे एन सी डी अंतर्गत किंवा जे काही कोमॉर्बिड वगैरे आहे तर त्यांना देखील अशा प्रकारचं समुपदेशन करू शकता. तर त्यानंतर बघा, मोजा. रोजच्या आहारामध्ये मीठ, साखर आणि तेलासाठी लहान चमच्यांचा वापर करा. म्हणजे आपण जे काही तेल, मीठ वगैरे घेत आहोत तर त्यासाठी छोटे चमचे वा वापरा, म्हणजे आपोआपच त्यांचं प्रमाण देखील तुम्हाला कमी करता येईल. त्यानंतर बघा, आहारात लोणचे मर्यादित ठेवा. तर आहारात लोणचे, साखर, खारट स्नॅक्स, सॉसेस, जॅम, जेली, गोड पेय, मिठाई, तळलेले पदार्थ यांचे सेवन मर्यादित ठेवा. तर टाळा काय बघा, तेलाचा पुनर्वापर आणि पुन्हा पुन्हा गरम करणे. म्हणजे तेल परत परत गरम करून आपण म्हणतो की कडलेलं तेल वगैरे चांगलं असतं, परंतु हे आपल्या म्हणजे जे काही आपलं आरोग्य आहे त्याच्या दृष्टीने हे ठीक नसणार आहे, त्यामुळे याचा पुनर्वापर नक्की टाळा. त्यानंतर बघा, कोशिंबीर, कापलेली फळे आणि दही यावर मीठ आणि साखर पेरणे. म्हणजे आपण काय करतो तर जी काही फळे वगैरे असतील त्यावर मीठ वगैरे टाकून खातो, तर हे देखील आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक आहे. व अशा प्रकारचं समुपदेशन तुम्ही एन सी डी कॅम्पमध्ये नक्की करू शकता. भात शिजवताना आणि चपाती बनवताना मिठाचा वापर टाळा. म्हणजे भातात मीठ टाकणं किंवा चपातीमध्ये मीठ टाकणं कमी करा किंवा थोड्या दिवसांनी कमी करत करत पूर्ण बंद केलं तरी चालेल. शुद्ध साखरेचाच वापर करा. तर अशा प्रकारे बघा, हे एन सी डी कॅम्पमध्ये अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत की जे तुम्ही तुमचे जे काही लठ्ठपणा, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि हृदयविकार व इतर असंसर्गिक आजार आजारांचे पेशंट आहेत किंवा अशा प्रकारचा आजार वगैरे त्यांना होऊ नये म्हणून देखील समुपदेशन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.